नमस्कार, Chhand Gruhinicha या यूट्यूब चॅनेलमध्ये मी तुमचे स्वागत करते. थंडीच्या दिवसात बाजारामध्ये खूप ताज्या ताज्या भाज्या आलेल्या आहेत. आज कांद्याच्या पातीचे धपाटे तुम्हाला करून दाखवते. रेसिपीमध्ये मिक्स पीठ जे यूज केलेलं आहे तर त्याचे अचूक माप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. चार मध्यम आकाराच्या कमी तिखट मिरच्या आणि त्याच्याबरोबर आठ ते दहा लसूण पाकळ्या, अर्धा चमचा तेल घालून बिडाच्या तव्यामध्ये भाजून घेते. बिडाच्या तव्यामध्ये धपाटे मिरचीचा ठेचा केला तर खूप खमंग लागतो. मिरची थोडा वेळ भाजल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आणि गॅस बंद करायचा. एक वाटी सर्व मिक्स पीठ घेतलेलं आहे. हे पीठ कसं बनवलं त्याची पूर्ण रेसिपी जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याच्यामध्ये एक चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा ओवा घेऊन तो हातावरती चुरून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं. हे सर्व साहित्य एकत्र करून घेऊया आणि यामध्ये जो आपण ठेचा बनवून घेतलेला आहे तो घालूया. हा ठेचा आपण मिरची, लसूण आणि जिऱ्यापासून बनवलेला आहे. यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याची पात एकदम बारीक चिरायची आहे. बारीक चिरल्यामुळे लाटताना अजिबात धपाटे फाटत नाहीत. पुन्हा सर्व एकत्रित करून अर्धी वाटी कोथिंबीर घातलेली आहे. पुन्हा सर्व मिक्स करून आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला या पिठाचा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. पीठ जेव्हा बनवलं जातं तेव्हा त्याच्यामध्ये जे धान्य यूज केले जातात तर ती जर प्रॉपरली मेजरमेंटमध्ये घेतली तर पीठ एकदम मऊ चांगलं मळलं जातं, हाताला चिकटत नाही. पूर्ण पीठ मळण्यासाठी आपल्याला अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. हे पीठ थोडा वेळ आपण मऊ सुती कापडाने झाकून थोडं मुरण्यासाठी ठेवूया. एक पळपोट घेतलेला आहे, त्याच्यावरती एक सुती कापड टाकलेलं आहे. एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. पळपोटावरती कापडावरती पाणी घालून घ्यायचं आहे.
एक मध्यम आकाराचा गोळा घेऊन त्याच्यावर थोडं पाणी घालायचं आहे, कारण आता आपण लाटताना प्लास्टिकच्या पिशवीचा यूज करणार आहोत. तर प्लास्टिकच्या पिशवीच्या वापरामुळे धपाटे जेव्हा आपण लाटताना लाटण्याचा जेव्हा वापर करू तेव्हा त्या लाटण्याला चिकटत नाही. तर हळूहळू पळपोट गोल गोल फिरवत आपल्याला धपाटे पातळ लाटून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, कागद टाकल्यामुळे धपाटे अजिबात त्या लाटण्याला चिकटून येत नाही आणि धान्याचं प्रमाण व्यवस्थित असल्यानंतर धपाटे अगदी व्यवस्थित करता येते. आता अलगद हाताने जो टाकलेला कागद आहे तर तो काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता धपाटे अजिबात प्लास्टिकच्या पिशवीला चिकटलेलं नाही. आता बाजूने ज्या कडा वाटत असतील तुम्हाला की जाड झालेले आहेत तर त्या हाताच्या साहाय्याने एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. धपाटे आपल्याला पातळ लाटायचं आहे. आता धपाट्याला होलं करून घ्यायचे आहेत. तुम्ही तव्यावरती टाकल्यानंतर धपाटं तेव्हासुद्धा करू शकता. बिडाचा तवा हाय फ्लेमवरती तेल घालून गरम केलेला आहे. कापडासहित धपाटं उचलून तव्यामध्ये टाकायचं आहे आणि वरून पाण्याचा हात लावून हळूच अलगद कापड काढून टाकायचं आहे. आता याच्यावरती दोन चमचे तेल आपल्याला घालायचं आहे. जेव्हा धपाटं पळपोटावरती होतं तेव्हा आपण बोटाच्या साहाय्याने होलं केलेली ती होलं या स्टेपला सुद्धा तुम्ही करू शकता. आता एक झाकण घेऊन धपाट्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट आपल्याला धपाटं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता धपाटं मागच्या साईडने खूप खमंग भाजलेलं गेलेलं आहे. बिडाच्या तव्यामध्ये धपाटे खूप छान आणि टेस्टी लागतात. धपाटं हे एकाच बाजूने भाजायचं आहे आणि एका बाजूने वाफवून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण आणखी एक धपाटं करून बघूया. आता पुन्हा कापड पाण्यातून भिजवून त्याच्यावरती एक गोळा ठेवला आणि ती प्लास्टिकची पिशवी आहे ती सुद्धा पाण्यामध्ये भिजवून व्यवस्थित कापडावरती ठेवलेली आहे. लास्ट धपाटं आपण लाटण्याच्या साहाय्याने लाटलं. आता हे धपाटं आपण हाताच्या साहाय्याने थापून घेऊया. थापायला अगदी सोपं, कारण पीठ खूप लुसलुशीत होतं. पूर्ण धपाटं थापून घेऊया आणि अलगद कागद काढून घ्यायचा. यावेळीही तुम्ही बघू शकता धपाटं अजिबात कागदाला चिकटलेलं नाही. या पद्धतीने पूर्ण साईड धपाट्याच्या पूर्ण थापून घ्या व्यवस्थित आणि पुन्हा बोटाच्या साहाय्याने होलं करायची. ही होलं यासाठी करायची कारण आपण जेव्हा तेल सोडतो ते तेल त्या होलामध्ये जाऊन ते धपाटं आतमध्ये भाजायला त्याची मदत होते. बिडाच्या तव्यावरती पुन्हा एक चमचा तेल टाकलेला आहे.
तेल गरम झालं की पुन्हा कापड उचलून धपाटं तव्यामध्ये टाकलेलं आहे. आता याच्यावरती पाण्याच्या हाताने पूर्ण फिरवून घेतलेला आहे हात आणि अलगद कापड काढून घेतलेलं आहे. बघा तुम्ही, कापडालाही धपाटं चिकटलेलं नाही आणि पिशवी जेव्हा टाकली तेव्हा पण धपाटं चिकटलेलं नाही. वरून दोन चमचे तेल टाकलं आणि झाकण ठेवून वाफवायसाठी ठेवलं. मस्त खमंग एका साईडने भाजलेलं आणि एका साईडने वाफवलेलं हे असं धपाटं तयार होतं. तर हे धपाटं खूप खमंग लागतं. तर एकदा रेसिपी नक्की करून पहा, खूप सोपी आहे. पिठाचा मेजरमेंट पुन्हा सांगते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. धन्यवाद.